जागतिक दिव्यांग दिनानिमित्त प्रभात फेरी संपन्न. तीन डिसेंबर हा दिवस देशभरात जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद परभणी व दिव्यांग मुलांसाठी कार्य करणाऱ्या शासकीय अनुदानित शाळा, कार्यशाळा व संघर्ष दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते झेंडा दाखवून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर, समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, संजय ससाने, उपशिक्षणाधिकारी वाघमारे, वैशाखचे प्रल्हाद लांडे, वशिष्ठ म्हस्के, राहुल काळे, संघर्ष दिव्यांग संघटनेचे राहुल शिवभगत व दिव्यांग शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी गावडे बोलताना म्हणाले की, शासनाच्या वतीने ज्या योजना राबवल्या जातात त्या प्रत्येक दिव्यांगापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आज काढण्यात आलेल्या प्रभात फेरीचा समारोप प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे करण्यात आला. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
जाणतो की तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन असतो. या निमित्ताने परभणी जिल्ह्यामध्ये अशी ती अतिशय भव्य दिव्य अशी दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून आणि परभणी जिल्ह्यातल्या ज्या वेगवेगळ्या दिव्यांग संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून एक भव्य रॅली या ठिकाणी काढण्यात आली. या ठिकाणी आपल्याला समाजाला एक मेसेज दिला जातो की दिव्यांग बांधवांच्या प्रती आपण आपल्या भावना खूप चांगल्या पद्धतीने ठेवणे आवश्यक आहे आणि त्यांना ज्या काही शासनाने सोयीसुविधा दिलेल्या आहेत त्या दिव्यांगापर्यंत पोहोचवणं आणि ती बाब अधोरेखित करणं हा याचा मुख्य उद्देश आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदचे संबंधित अधिकारी, सी ओ मॅडम सर्व उपस्थित आहेत. आजच्या या जागतिक दिव्यांग दि दिनानिमित्त मी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना देतो की जे काही शासन निर्णय आहे त्याचं शंभर टक्के पालन करावं, त्यांच्या दृष्टीने नेहमी सहानुभूती ठेवावी, त्यांची छोटी मोठी जी कामं असतात ती तात्काळ करावी, एवढेच वचन आपण या दिव्यांगांना या आजच्या दिनी देऊ असं या ठिकाणी मी.